बाळासाहेब ठाकरे यांची नेमकी खरी जात काय आहे आणि ठाकरे हे त्यांचं खोटं आडनाव आहे की खरं आडनाव आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला माहिती देणं आहे, अर्थात एज्युकेशनल पर्पजनी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. अन्यथा मी सुद्धा तुमच्याप्रमाणे स्वतःला भारतीय समजतो आणि जातीयवाद निर्माण करण्याचा या व्हिडिओचा मुळीच उद्देश नाही आहे. जाणून घेऊया की बाळासाहेब ठाकरे यांचं खरं आडनाव काय आहे किंवा त्यांना ठाकरे हे आडनाव कसं मिळालं आणि त्यांची जात काय आहे. बाळ केशव ठाकरे, ज्यांना आपण बाळासाहेब ठाकरे अर्थात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं संबोधतो, हे केशव सीताराम ठाकरे यांचे चिरंजीव आहेत. त्यांचं कुटुंब मराठी चंद्रसेनिया कायस्थ प्रभू या कम्युनिटीमधून येतं. अर्थात त्या काळी याला जात मानलं जात नव्हतं, तो एक ग्रुप होता, एक कम्युनिटी होती, ज्याला हल्ली CKP असं सुद्धा म्हणतात. चंद्रसेनिया कायस्थ प्रभू किंवा CKP याबद्दल अधिक माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी बघणारच आहोत. बाळासाहेब ठाकरे यांचे वडील केशव सीताराम ठाकरे, जे की केशव सीताराम पनवेलकर आणि केशव सीताराम धोडपकर सुद्धा होते. पनवेलकर आणि धोडपकर हे आडनाव त्यांना कसं मिळालं ते जाणून घेऊया. केशव ठाकरे यांच्या पूर्वजांपैकी एक जण मराठा शासन असताना धोडप या किल्ल्याचे किल्लेदार होते आणि त्यामुळेच त्यांना धोडपकर हे आडनाव मिळालं अशी शक्यता आहे. त्यांच्या पूर्वजांपैकी कृष्णाजी माधव धोडपकर अर्थात आप्पासाहेब हे पाली रायगड येथे राहत होते आणि त्यानंतरचे त्यांचे वंशज रामचंद्र भिकोबा धोडपकर हे पनवेल येथे स्थायिक झाले. पनवेल येथे स्थायिक झाल्यानंतर केशव ठाकरे यांच्या वडिलांनी अर्थात सीताराम ठाकरे यांनी पनवेलकर हे आडनाव स्वीकारलं. अर्थात ते पनवेलमध्ये राहत असल्यामुळे त्यांनी हे आडनाव स्वीकारलेलं असावं अशी शक्यता आहे. केशव ठाकरे यांच्या वडिलांनी पनवेलकर हे आडनाव स्वीकारलं असलं तरी सुद्धा केशव ठाकरे यांना शाळेमध्ये घालताना त्यांनी केशव यांना ठाकरे हे नाव दिलं. हे त्यांचं धोडपकर पूर्वीचं कौटुंबिक आणि पारंपरिक नाव होतं. पुढील काळामध्ये केशव ठाकरे यांनी भारतामध्ये जन्मलेल्या एका ब्रिटिश लेखकाच्या ठाकरे नावाप्रमाणे आपल्या ठाकरे या नावाचं स्पेलिंग इंग्लिशमध्ये चेंज करून घेतलं. आता जाणून घेऊया की CKP म्हणजे चंद्रसेनिया कायस्थ प्रभू म्हणजे नेमकं काय आहे. दक्षिण आशियातील धर्मगुरू म्हणजे चंद्रसेनिया कायस्थ प्रभू. त्यांना वेदांचा अभ्यास करण्याचे व ब्राह्मणांसोबत वैदिक रीतिरिवाज करण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. धार्मिकदृष्ट्या उच्च दर्जाचे आहेत व ते कदाचित महाराष्ट्रातील ब्राह्मण समाजाला सामाजिक समीपसुद्धा मानले जातात आणि त्या काळामध्ये याला जात नाही तर एक ग्रुप आणि एक कम्युनिटी मानल्या जात होतं. ठाकरे यांच्या आडनावाबद्दल आणि त्यांच्या जातीबद्दल जर तुम्हाला काही अधिक माहिती असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला कळवा. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही चुकी आढळून येत असतील तर ते सुद्धा प्रतिक्रियेच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचवा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. नमस्कार, मी परमेश्वर मेहेत्रे आणि तुम्ही पाहत होते मराठी मंडळी हे आपलं मराठी माणसांचं मराठी चॅनल. जर अद्यापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन दिसेल ते दाबायला सुद्धा विसरू नका. लवकरच घेऊन पुढचा व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.